अंबिका नगर येथे महारुद्र शिव मल्हार मंदिरात प्राणप्रतिष्ठा व लोकार्पण सोहळा संपन्न. ग्रामपालिकेच्या माध्यमातून मंदिराचे सभामंडप व लोकवर्गणीतून मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले असून महारुद्र शिव मल्हार मंदिरात हनुमान महाराज व खंडेराव महाराज यांच्या मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा महामंडलेश्वर परमपूज्य जनेश्वर महाराज यांच्या हस्ते तर सभामंडपाचे लोकार्पण चंपाषष्ठीपूर्वीच ग्रामपालिकेचे माजी सरपंच भास्करराव बनकर यांच्या शुभ हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत शुक्रवार दिनांक सहा रोजी संपन्न झाले. अंबिकानगर येथील ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री खंडेराव महाराज व हनुमान महाराज यांचे मंदिर मोडकळीस आले होते.
महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
त्यामुळे नवीन मंदिर बांधून मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी नागरिकांनी लोकवर्गणीतून भव्य दिव्य मंदिर तयार केले असून या मंदिरातील मूर्त्या सत्यजित मोरे व सुहास मोरे यांनी दिल्या आहेत.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानर.
तसेच चंपाषष्ठीपर्यंत सभामंडप बांधून देण्याचा शब्द ग्रामपालिकेचे तत्कालीन सरपंच भास्करराव बनकर यांनी गतवर्षी दिला होता. ग्रामपालिकेच्या माध्यमातून वर्षभराच्या आतच या भव्य सभामंडपाचे काम पूर्णत्वास गेल्याने चंपाषष्ठीच्या एक दिवस आधीच या सभामंडपाचे लोकार्पण करत माजी सरपंच भास्करराव बनकर यांनी दिलेला शब्द पूर्ण केल्याने मंदिराच्या भाविक भक्तांनी ग्रामपालिकेसह भास्करराव बनकर यांच्या कामाबाबत समाधान व्यक्त केले आहे. या प्रसंगी महामंडलेश्वर परमपूज्य जनेश्वर महाराज, रामराव डेरे, ललित जोशी, माजी उपसरपंच विनायक खोडे, सत्यजित मोरे, सुहास मोरे, सुजित मोरे, प्रवीण घुमरे, शरद कातकडे, राजेंद्र विधाते, हिरामन चोथवे, मनोज शेवरे, शिवाजी बेंडकुळे, शरद शेखरे, अक्षय विधाते, संदीप ठाकरे, तुकाराम गांगुर्डे, सचिन शेखरे, भाऊसाहेब पिठे, नितीन बागुल, दौलत भगरे, पोपट ससाने, सुमित जोपुळे, प्रकाश बेंडकुळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
आज या ठिकाणी या प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या श्री क्षेत्र पिंपळगाव बसवंत अंबिकानगर ना अंबिकानगर या ठिकाणी अगोदरच मा जगदंबेचा या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद आहेच आणि त्याही पुढे जाता जाता आज या ठिकाणी अंबिकानगरचं एक वैभव आध्यात्मिकदृष्ट्या अजून वाढतंय की या ठिकाणी भगवान रामाचा भक्त हनुमान अशा या बजरंग बलीची सुद्धा या ठिकाणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि आपला आराध्य दैवत असलेला प्रभू भोलेनाथाचाच अवतार खंडेराव महाराज, जे की आपलं सर्वांचं एक कुलदैवत आपण मानतो. प्रत्येकाला जेजुरीला जाता येत नाही, मात्र साधना मात्र आपण इथं राहून सुद्धा करू शकतो. म्हणून या दोनही या ठिकाणी मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आज गुरुजींच्या या मंत्रघोषामध्ये सांगितलं जातं की देवता ही मंत्र अधीन असते. कालपर्यंत काय होता, तो दगड होता काय, परंतु आता ह्या तीन दिवसाच्या या पूजेमुळे त्या देवतामध्ये, त्या मूर्तीमध्ये काय आलं, साक्षात प्राण आलेला आहे. कारण हे जे मंत्र तुम्ही तुम्हाला समजलं नसेल हे काय म्हणताय गुरु, परंतु त्या म्हणण्याचा एक अर्थ असा, या तीन दिवसाची ही पूजा ते साक्षात आपण म्हणतो ना दगडाला सुद्धा पाझर फुटतो, तसा हा देवाला सुद्धा या ठिकाणी प्राण येत असतो. म्हणून त्याला काय म्हणतात, प्राणप्रतिष्ठा सोहळा.
आणि मला आठवते सात वर्षापूर्वी मी चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेराव महाराज मंदिरामध्ये आलो होतो आणि त्या त्याला मला शिवाजी राजे आणि कॅप्टन आणि मनोज शौर्य आणि आपले हिरामन भाऊ यांनी माझ्या हातात नारळ दिला आणि सांगितलं की नाना, तुम्हाला या मंदिराचं काम करायचं आहे. पण त्यावर्षी काही काम करण्याची संधी जनतेने दिली नाही, म्हणून ज्यावेळेस बावीसला आम्ही निवडून आलो त्यावेळेस मग आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की आता आपण जो नारळ घेतलाय त्याची पूर्ती झाली पाहिजे. त्या दिवसापासून आम्ही कामाला लागलो, भूमिपूजन केलं आणि यापूर्वी इथं मारुतीचं मंदिर होतं, त्या मंदिराची बांधकाम आणि त्याला काही मूर्ती होती ती आमचे सहकारी सत्यजित मोरे यांच्या वडिलांनी ते मंदिराच्या उभारणीला सरळ हाताने मदत केली होती. आणि मग आम्ही सत्यजितला सांगितलं की आता वसा आणि वारसा तुला पुढे चालवायचा आहे, म्हणून तू या मंदिराची या मूर्तीची जबाबदारी घे. दुसऱ्या मोठी जबाबदारी आमचे माजी उपसरपंच या वार्डाचे मेंबर सुहास भाऊ यांनी खंडेराय महाराज मूर्तीची जबाबदारी घेतली आणि लोकसहभागातनं या मंदिराची उभारणी केली. अनेकांनी देणगी दिली, त्या देणगीदारांना मी धन्यवाद देईन, कारण मंदिर बांधकाम करणं हा काय ग्रामपंचायतीचा भाग नसतो, परंतु सभा मंडप देणं हा ग्रामपंचायतीचा भाग असतो. म्हणून आम्ही ग्रामपालिकेच्या माध्यमातून हा सभा मंडप दिला, एक रूम बांधून दिली आणि या मोरे परिवाराच्या दोघांनी पण या मूर्त्या दिल्या आणि जनतेने त्याला भरभरून प्रतिसाद देऊन लोकवर्गणी दिली आणि त्याच्या माध्यमातून या मंदिराचं निर्माण झालं. आणि आज योगायोग आहे की ज्यांच्या शुभ हस्ते ज्यांनी आता इथं पूजा केली ते योगायोगाने आपल्या गावचेच रहिवासी असलेले गणेश्वर महाराज त्यांनी याची विधिवत पूजा केली आणि गेल्या दोन दिवसापासनं जे काही गुरु आहेत त्यामध्ये आमचे मुख्य गुरु म्हणजे आमचे ललित जोशी, आम्ही त्यांच्यावर जबाबदारी टाकली आणि त्यांनी जे काही सर्व चार पाच गुरु बाहेरून बोलवले त्यांच्या विधिवत पूजा करून या दोन्ही मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा आज झाली. आणि मग गणेश्वर महाराज सांगत होते की मूर्त्या बसवल्या, मंदिर बांधलं, आपलं काम झालं नाही, परंतु याची नित्यानी पूजा झाली पाहिजे, त्याची आरती झाली पाहिजे आणि त्याचं पावित्र्य पण राखलं पाहिजे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करेन की इथं रोज आरती झाली पाहिजे, यांची पूजा झाली पाहिजे आणि एक चांगला यात्रोत्सव आपल्याला करायचा आहे असं हिरामन भाऊची इच्छा होती. हिरामन भाऊला म्हटलं आपण दत्त जयंतीच्या निमित्ताने इथं आपण एक नवीन या वर्षापासनं यात्रोत्सव सुरू करू, बारा गाल्याचं नियोजन करू आणि दोन्ही यात्रा या गावामध्ये आपण भरू. कारण तुम्हाला माहिती आहे ते खंडेरावचं मंदिर, तिथे असा प्रश्न निर्माण झाला होता की आम्हाला मंदिर बांधकाम करून पाहिजे म्हणून तिथल्या खंडेराव महाराज भक्तांनी आम्हाला साकडं घातलं की आम्हाला ते मंदिर पाहिजे. मग त्या वार्डातले आमचे मेंबर आमच्या सपनाताई बागू बागुल असतील, आमचे दशरथ भाऊ मोरे असतील आणि आमच्या सत्यभामाबाई बनकर या तिन्ही सदस्यांनी पुढाकार घेतला आणि त्या मंदिराचं निर्माण आम्ही गेल्या आठवड्यामध्ये त्याचं उद्घाटन केलं, त्याचं लोकार्पण केलं. कारण शेवटी कुठेतरी एक अधिष्ठान असतं. आपण सर्वजण आपण खंडेराय महाराज असतील, मारुतीराय असतील, यांचे आशीर्वाद घेऊन आपण काही कामाला सुरुवात करतो. म्हणून आज या अंबिकानगरमध्ये समोर साक्षात आपल्याला देवी आहे आणि समोर या दोन मंदिराचे निर्माण झाल्यामुळे या भागाचं पावित्र्य. खरं तर रामरावांना डेरेंना मी धन्यवाद देईन की रामरावांना तुमच्या माध्यमातून बाजूला जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराजांचं मंदिराचं निर्माण झालं आणि दत्तू तुम्ही सगळ्यांनी मदत केली. मग त्याच्यात संजू विधाते असतील, राजेंद्र विधाते असतील, महेंद्र खोडे असतील, अशोकभाऊ खोडे असतील किंवा या भागातील सर्व नागरिक असतील, यांच्या सहभागातनं पहिलं या भागामध्ये मंदिर निर्माण झालं असेल जनार्दन स्वामीच्या तर या पिंपळगावमध्ये झालं. आणि तेव्हापासनं या भागामध्ये लोकांमध्ये आमूलाग्र बदल झाला, अनेक सेवेकरी झाली, अनेकांनी हातामध्ये गुरुबंधू म्हणून जे काही कडं घातलं आणि या गावामध्ये या भागामध्ये दारू पिण्याचं प्रमाण एकदम कमी झालं. खऱ्या अर्थाने या दोन्ही तिन्ही मंदिरामुळे माझ्या माऊल्या सगळी समाधानी असतील की आता काहीतरी चांगलं या भागात घडतंय आणि याचं पावित्र्य कायम टिकवावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि याचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे धांडे साहेब, आपण कधीतरी त्यांना बोलू, खरं तर आजच सत्यजित तू फोन केला असता तर धांडे आले असते. आपण त्यांचाही सत्कार आपल्या ज्या दिवशी आपल्या बारा गाड्याचा कार्यक्रम आहे त्या दिवशी जे कॉन्ट्रॅक्टर आहे आपण त्यांना बोलू, त्यांचा सत्कार करू. आणि एक चांगली यात्रा, तुझं स्वप्न हिरामन आज पूर्ण झालंय आणि मला आनंद आहे की एखादा आपला सहकारी एक स्वप्न उराशी बाळगून खंडेराव महाराजांची पूजा करतो आणि मग त्याला आपल्याला जेवढा आनंद झाला आपल्यापेक्षा निश्चित हिरामनला जास्त आनंद आहे, कारण तो याचा मानकरी आहे. म्हणून आपणा सर्वांना मी आज शुभेच्छा देईन आणि या मंदिराचं पावित्र्य कायम राखावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या गुरूंना मी धन्यवाद देईल, आपण चांगलं काम केलं, निश्चितच याचा जो काही आम्हाला प्रसाद मिळणार आहे. मग गुरु सांगत होते की जो पूजा करील त्याला प्रसाद मिळेल, म्हणून आपण चांगलं याचं पावित्र्य राखा एवढी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द.